नमस्कार, मी अभिषेक रहाळकर, म्हणजेच स्टार प्रवाहावरच्या मन धागा धागा जोडते नवा या मालिकेतील सार्थक. तुम्ही बघता आज जरा मी भारीतले कपडे घालून बसलो आहे. याचं कारण असं आहे की आम्ही आता आनंदी आणि सार्थकचा विवाह सोहळा शूट करतो आहोत आणि आता सगळे विधी बाकीचे झालेले आहेत आणि सप्तपदी वगैरे आम्ही शूट करतो, ज्याच्यासाठी मला हे खास कॉस्ट्यूम दिलेले आहेत. तर आणि फेटा आहे, खास फेटा आहे जो ज्याच्याबद्दल मी नंतर सांगेनच. तर आता मी तयार होतोय. रेडी? हां दादा.
फायनली आता सार्थक बोहल्यावर चढलेला आहे, त्याबद्दल काय सांगशील?
<laughs> हो, म्हणजे सार्थकचं तर असं झालं होतं की उतावळा नवरा गुडघ्याला बाशिंग. <laughs> खूपच एक्साइट झाला होता सार्थक, उताविळे झालेला होता. जास्त आनंदाची गोष्ट ही आहे की आनंदीनी तर प्रेम व्यक्त केलंच, आईनी सुद्धा आनंदीला सून म्हणून स्वीकारलं आणि आई स्वतःहून हे लग्न लावून देते. त्याच्यामुळे म्हणजे घरच्यांच्या विरोधात जाऊन वगैरे असं काही करायची गरज पडत नाही आहे, त्यामुळे जास्त आनंद आहे. आता तुम्ही बघा ही कारण राजाध्यक्ष एंटरप्राइजेस हे आमचा साड्यांचा आमचा मोठा बिझनेस आहे आणि त्यामुळे आमच्या डिझायनरनी असं ठरवलं की फेट्याच्या ऐवजी एक विणलेली साडी मला आता फेटा म्हणून बांधणार आहेत फेट्याच्या स्वरूपात. आणि आनंदी ज्या रंगाची आणि ज्या कलर कॉम्बिनेशनची साडी नेसणार आहे तेच कलर कॉम्बिनेशन आहे ह्या साडीचं पण त्या फेट्यासाठी. वा,
फायनली आता आनंदी सार्थकची होणार आहे, ती फिलिंग कशी आहे तुझ्यासाठी?
हां, ऑब्व्हियसली छान वाटतंय खूप, कारण एकतर खूप महिन्यांपासून प्रेक्षकही विचारत होते की कधी यांचं लग्न होणार किंवा कधी आनंदी सार्थकला स्वीकारणार आहे. आणि म्हणजे आम्हाला पण असं होतं की अरे आम्हालाही आत्ता सांगता येणार नाही आहे, आम्हालाही माहीत नव्हतं कधी हे होईल आणि आता फायनली ते होतं आहे. दोघांच्या नात्याची आता एक नवी सुरुवात होती असं म्हणेन मी. त्यामुळे आम्ही एक्सायटेड आहोत खूप की आता पुढचे सीन्स कसे असतील, घरामध्ये काय ड्रामा होणार आहे, आमचे जे सीन असतील त्याच्यामध्ये काय इक्वेशन असणार आहे, नातं हे कसं फुलत जाईल, हे सगळं आता आम्हाला पण नव्यानेच कळणार आहे. त्यामुळे एक्सायटेड तर खूप आहे.
केळवणात तू एक उखाणा घेतला होता आनंदीसाठी, तो एकदा प्लीज आमच्यासाठी.
केळवणात म्हणजे केळवणाच्या एपिसोडला पंचपक्वान्न वाढली आहेत केळवणाच्या ताटात, पंचपक्वान्न वाढली आहेत केळवणाच्या ताटात, आनंदी होणार सार्थकची लग्न करून थाटामाटात.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.